नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news channel. माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी आमदार शिंदे बंधूच्या फार्म हाऊसवर महायुतीच्या आमदारांची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांना वगळण्यात आलं होतं. त्यामुळे काल सकाळीच मोहिते पाटील यांनी करमाळ्यातून बंडाची निशाणी फडकवली. याचा धसका महाराष्ट्रातील भाजप श्रेष्ठीने घेतला आणि तात्काळ मतदारसंघातील युतीच्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावून बैठक घेतली. त्यामुळे भाजपमध्ये नक्कीच मोहिते पाटलांचं पारडं जड असल्याचं दिसतंय. त्यामुळे कदाचित मोहिते पाटील यांच्या बंडखोरीमुळे खासदार निंबाळकरांचं सीट धोक्यात येऊ शकते याची भनक आता भाजपला लागली आहे. हाच धोका ओळखून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढ्यात झालेले डॅमेज भरून काढायचा प्लॅन आखला. त्यामध्ये पहिला निशाणा लावला रामराजे निंबाळकरवर. मुंबईचा सागर बंगला, ज्यामध्ये इन आउट करायची यंत्रणा आहे, तिथंच अजितदादा यांना बोलावून रामराजेंची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. मात्र हा प्रयत्न यशस्वी झाला का, तर याचं उत्तर मित्रांनो नाही असंच येईल. कारण भाजप हातातील चिन्ह बदलू शकतं, मनातल्या वेदना नाही बदलू शकत. अजितदादांनी महायुतीचा धर्म पाळावा लागेल. केंद्रामध्ये पुन्हा मोदींना पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनीच योगदान दिलं पाहिजे असं रामराजेंना समजावलं. तेव्हा रामराजेंनी देखील होकार देत कार्यकर्त्यांची चर्चा करतो आणि निर्णय घेतो असा चौकार मारून बंडखोरीतील सस्पेन्स कायम ठेवला आहे. आता राहिला नंबर मोहिते पाटलांचा. त्यासाठी दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीस बोलणार असल्याची माहिती मिळते. खरं तर वास्तविकता अशी आहे की आता भाजपला नाही उमेदवार बदलता येतो आणि नाही माढ्याची परिस्थिती. कारण वेळेपूर्वी आणि वेळेनंतर कुणालाच काही मिळत नसतं. मुंबईच्या सागरवर झालेली खलबत म्हणजे केवळ पानावर पान टाकण्याचा प्रकार असंच म्हणावं लागेल. कारण रामराजे असतील किंवा मोहिते पाटील असतील, हे मागील अनेक दिवसापासून खासदार निंबाळकर यांना विरोध करत होते. ही गोष्ट भाजपच्या वरिष्ठांना दिसली नव्हती का, असा सवाल आता माळशिरस तालुक्यातील मतदार करत आहेत. त्यामुळे गावभेट दौऱ्यात फिरू लागलेली सवारी आता कशी शांत करणार? कारण पाच वर्षापूर्वी भाजपने मोहिते पाटलांचा फोडलेला बॉम्ब आता भाजपमध्येच फुटू लागल्याचं जाणवू लागलंय.